नमस्कार. अगा ही जे कालवाड आहे ही जर्स आहे, जर्स. बरं, त्याला काय हॉस्टन वगैरे काय म्हणते त्याला?
का नाही नाही.
आ का जर्सच आहे?
जरसच आहे.
बरं, प्युअर किती टक्केवारी आहे ही?
आई जवळजवळ म्हणलं तरी नव्वद शंभर म्हणलं तरी चालेल.
बरं, ही नव्वद टक्के का शंभर टक्के? शंभर टक्के.
शंभर टक्के म्हणलं तरी चालेल.
बरं बरं. हो का, ही जर्स आहे, शंभर टक्के आहे म्हणते. तो काय तर मालक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घ्या की.
सांगा.
शहाण्णव तेवीस
शहाण्णव तेवीस पंच्याऐंशी पन्नास त्रेपन्न.
पंच्याऐंशी पन्नास त्रेपन्न.
बागल वस्ती, बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर हो का, ह्यांची कालवड विकायची बघा अशा प्रकारे. किती महिन्याची आहे ही?
असेल दीड एक वर्षी.
दीड वर्ष. गाभण वगैरे का आहे का?
नाही.
गाभण नाही का?
आता माज केलता तिनं पण हे केलं लावलं.
म्हणजे आता माज केलता पण अं, गाभण लागू लावली का नाही आणखीन मग?
लावलं नाही लावलेली.
नाही का? बरं बरं. काही दीड वर्षाची आहे बघा अशा प्रकारे. तर अं, ज्या शे शेतकऱ्यांना पाहिजे तर त्यांनी संपर्क साधा. हे अशा प्रकारे आहे बघा, हे तुम्ही बघू शकता. हाय, हे अशा प्रकारे आहे आणि दीड वर्षाचं वासरू आहे म्हणावं लागेल हे. हा, हे दीड वर्षाचं आहे, जर्स आहे बघा.
राईट राईट राईट.
तर ज्यांना पाहिजे त्यांनी यांच्या मोबाईलला संपर्क साधा. सांगा एक बार मोबाईल नंबर तुमचा.
घ्या की.
सांगा.
शहाण्णव तेवीस पंच्याऐंशी पन्नास त्रेपन्न.
शहाण्णव तेवीस पंच्याऐंशी पन्नास त्रेपन्न असा यांचा मोबाईल नंबर आहे. ह्यांना तुम्ही संपर्क साधा. बागल वस्ती, बारलोणी.
राईट.
हां, तरी अशा प्रकारे आहे. नमस्कार.